आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप.
अजितदादांचं जे घड्याळाचं चिन्ह आहे, अजितदादांनी लाडकी बहीण योजना निर्मिती केली. लाडकी बहीण योजनेचे शिल्पकार, त्या योजनेचे जनक अजितदादा आहेत. अजितदादा पवारसाहेब हे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्याकडे अर्थखातं आहे. या महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी त्यांच्या हातात आहे आणि त्यांनी बजेटमध्ये या लाडक्या बहिणींच्यासाठी निधी तरतूद केलेली आहे. म्हणून लाडक्या बहिणींना निधी, त्यांना जे मानधन दिलं जाते मंथली 1500 रुपये, ते कधी बंद पडणार नाही. आणि म्हणून आमची विनंती आहे की आमच्या लाडक्या बहिणी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुण मित्र असतील, अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादीच्या घड्याळासमोरील बटन दाबून प्रत्येक मतदाराला 3 मतं टाकायचे आहेत. त्यांनी 2 सदस्यांच्यासाठी, 1 नगराध्यक्षासाठी. जिथं जिथं घड्याळ दिसेल तिथं तिथं घड्याळाच्या समोरील बटन दाबून प्रचंड मतानं त्यांनी या पॅनलला विजय करावं. आणि निश्चितपणाने आमची आता खात्री झाली आहे, जतमध्ये गेली 5-6 दिवस आम्ही फिरत असताना प्रत्येक वार्डात असा फार मोठा मतदार बंधू भगिनींचा लोंढाच्या लोंढा या प्रचारात सामील आहे. काल वार्ड क्रमांक 4मध्ये आमचे नेते अतुल कांबळे साहेबांनी तिथं रॅली काढली, घरोघरी जाऊन प्रचार केला. तिथे 500-600 महिला, 200-400 पुरुष असे मिळून 1000 भरांची रॅली तिथं संपूर्ण वार्डात काढलेली आहे. आज या 10 वार्डात फिरत असताना सकाळपासून जवळजवळ आमच्या या माता भगिनी 100-150 माता भगिनी आणि आमचे तरुण कार्यकर्ते आज या विभागात आम्ही फिरत आहोत. त्यामुळं निश्चितपणानं या नगरपालिकेवरती राष्ट्रवादीची सत्ता निश्चित येणार आहे. आज भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर बिरनाळमधून पिण्याच्या पाण्याची योजना आहे आणि बिरनाळमध्ये हे म्हैसाळचं सोडलेलं पाणी आहे, साठलेलं पाणी आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं रेन वॉटर, पावसानं पडलेलं पाणी त्या तलावात आता येत नाही. नाना बिल्डिंगचे असू देत, जलसंधारणची अनेक कामं झाल्यामुळं पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना अतिशय चांगल्या प्रकारे राबवल्यामुळं रेन वॉटरचं पाणी तलावामध्ये येत नाही. बिरनाळमधून बिरनाळच्या तलावामध्ये म्हैसाळच्या योजनेत सोडलेलं पाणीच साठलेलं पाणी आहे. आणि माझे भाजपच्या काय अतिउत्साही कार्यकर्त्यांनी तिथं बोटिंग स्पर्धा घ्यायचं त्यांनी नियोजन केलं. बोटिंग स्पर्धा घेण्याबद्दल आमचं दुमत असायचं कारण नाही. एक नवीन स्पर्धा या जत तालुक्यात या शहरात घेत आहे, त्याचा आम्हाला अतिशय आनंद झाला. परंतु त्यांना आम्ही विनंती केली की ही स्पर्धा जत बिरनाळ तलावात न घेता दुसऱ्या तलावामध्ये घ्या. त्याचा उद्देश एकच होता की 60-70 हजार लोकवस्तीचं हे जत शहर आहे आणि पाणी गढूळ झालं, 10-15 हजार लोकं तिथं पाण्यात जाणे बाहेर येणे अशा पद्धतीचं हे झाल्यानंतर पाणी गढूळ झालं, पाण्यात कुठली रोगराई चालू झाली तर जत शहराला कुठल्या तरी एखाद्या साथीच्या आधाराला समोर जावं लागेल. म्हणून आम्ही तो तलावाची साईड बदला आणि दुसऱ्या तलावामध्ये अनेक तलाव जत शेजाराला लागून आहेत, मग तिपळेचं असेल, रेवणाळचं असेल, असे अनेक तलाव आहेत, त्या तलावामध्ये स्पर्धा घ्या अशी आम्ही त्यांना विनंती केली. परंतु त्यांनी न ऐकता धांडगाईशाहीनं तिने त्या तलावामध्येच त्या स्पर्धा घेतल्या. या शहराचं अतिशय नशीब चांगलं आहे की इथल्या मतदारांना कुठल्याही रोगराईला समोर जावं लागणार नाही. आणि भाजपवाले जातीवादी पक्ष आहे, कुठल्याही समाजात भांडणं लावणे, समाजात तेढ निर्माण करणे हे काम भाजपवाले करतायत. आता काँग्रेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर माजी आमदार विक्रम सावंत साहेब हा 5 वर्षे आमदार होते, त्यांचे बंधू 2.5 वर्षे मंत्रिमंडळामध्ये होते. त्यांनी कुणी कुणी त्यांना अडवलं होतं. एक 5-10 हजार कोटीचा निधी आणून या शहरासाठी असेल, या तालुक्यासाठी असेल, विकास त्यांनी केला असता तर उलट ही जनता त्यांना डोक्यावर घेऊन नाचली असती. परंतु आज काय तर खोटं आश्वासन सांगायचं काम चाललं आहे. 288 या विधिमंडळामध्ये त्यांचे 15 आमदार नाही आहेत, विरोधी पक्ष नेता त्यांना होता आला नाही. आणि या आमदारकीचं इलेक्शन अजून 4-4.5 वर्षांनी होणार आहे आणि तोपर्यंत या नगरपालिकेचा निवडणुकीचा कालावधी संपत येईल. त्यामुळे ना विकास निधी कुठून आणणार? हे नुसतं बोलाचा भात आणि बोलाचीच कडे, नुसतं मोठं बोलायचं. सत्ता असताना तुम्ही काय करू शकला नाही, आज सत्ता नाही, तुम्हाला निधी कोण देणार आहे? आज या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये अजितदादा पवार साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे अर्थ खातं आहे, या महाराष्ट्राचं बजेट त्यांच्याकडे आहे. एखाद्या आमदारला, प्रत्येक आमदारांना वर्षाला 5 कोटीचा निधी तालुक्यासाठी आहे, खासदारांना नाही निधी मर्यादित आहे. परंतु या नगरपालिकेच्या हेडवरती एवढी खाते आहेत की 2 1 2 हजार 4 हजार 5 हजार कोटीचा निधी आपण आणू शकतोय. अजितदादाचे आणि आदरणीय जगताप साहेबांचे अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. जगताप साहेब हे माजी आमदार आहेत, त्यावेळी आमदार असताना देखील अजितदादाचे त्यांचे चांगले संबंध होते. त्यामुळं अजितदादा कुठल्या प्रकारचा निधी कमी पडून देणार नाहीत. जगताप साहेबांची, आमची, अतुलजींची, बंटींची, आमचे प्रवीणदाजी असतील, पाटील साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, सर्वांची भेट झाली नसतील, मुल्ला साहेब असतील, की या शहराला निधी द्या. तेवढा दादांनी सांगितलं अजितदादांनी की तुम्ही घड्याळ चिन्ह निवडून आणा, सर्व उमेदवारांनी नगराध्यक्ष, तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा निधी मी देण्याची व्यवस्था करतो, कारण अर्थ खातं हे माझ्या खात्यात, माझ्या हातात आहे. आणि म्हणून मी आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करेन, भाजपवाले काही सांगतील, काँग्रेसवाले काही सांगतील, कोण जर काय हरामचे पैसे देत असतील निश्चितपणानं पैसे घ्या, हरामचे पैसे त्यांच्याकडं, परंतु मतदान करताना मात्र तुमच्यावर कोण CCTV camera लावला जात नाही. तुम्ही घड्याळच्या पुढचंच बटन दाबा आणि पॅनल प्रचंड मतानं विजय करा, अजितदादांचे हात बळकट करा, तर तुमच्या माता भगिनींचा हा जो लाडकी बहीण योजना आहे ही कदापि बंद होणार नाही. आणि म्हणून आज अजितदादांची आपण इथं जाहीर सभा घेतलेली आहे. निश्चितपणानं 30 तारखेपर्यंत एक दिवस अजितदादा आपला वेळ देणार आहेत. मोठ्या संख्येनं तुम्ही तिथं या सभेला उपस्थित राहावं. आमच्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनी, वडीलधारी मंडळी, माझी विनंती आहे की 5 वर्षाचा आम्ही वचननामा दिलेला आहे. फार मोठा 5-50 मुद्दे घालून त्यात वचननामा देऊन ते काय पूर्ण करता येणार नाही. आमच्या हातात जेवढं आहे, जेवढं करता येईल तेवढा वचननामा आम्ही निश्चितपणाने इथं दिलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये आम्ही 8 मुद्दे दिलेले आहेत आणि ते निश्चितपणानं या राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार असल्यामुळं आम्ही जे दिलेले या संकल्पना आहेत, आम्ही दिलेला हा वचननामा आहे, निश्चितपणानं आम्ही पूर्ण करणार आहोत. तुम्ही ज्या ज्या वेळेला आम्हाला कुठं हाक माराल त्या त्यावेळेला आम्ही निश्चितपणानं उभं राहू. गेली 30-35 वर्षे ही ग्रामपंचायत माझ्याकडेच होती. 2012ला ज्या वेळेला ही निवडणूक लागली नगरपालिकेची, त्यावेळेला काँग्रेसच्या ह्याच हट्टी भूमिकेमुळं काँग्रेसलाही चिन्ह नाही, आम्हालाही चिन्ह नाही. त्यावेळेला स्वर्गीय आमचे मदनभाऊ नेते होते, त्यांनी आम्हाला विचारलं की चिन्ह नाही दिलं तर चालतंय का सभापती? चालतंय म्हणून सांगितलं. आणि पहिल्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात असं पहिलं उदाहरण आहे की ज्या नगरपालिकेला पक्षाचं चिन्ह न देता इलेक्शन पार पडलं आणि त्यामध्ये आपण अपक्ष म्हणून 20 पैकी 12 सीट आणून आपली सत्ता स्थापन केली. मग त्यावेळेला ना पहिला नगराध्यक्ष म्हणून आपण रवी साळेनं केलं, त्यावेळेला सदस्य म्हणून नगराध्यक्ष निवडले जात होते. 2.5 वर्षानंतरच्या दुसऱ्या टर्मला आपण पट्टू गवंडीला नगराध्यक्ष केलं. सरपंच तर मग अनेक जणांना केलं. मग नसीर मोल्ला असतील, अतुल कांबळे साहेब असतील, संजय कांबळे असेल, महादेव कोळी असतील, राजू खाडे असेल, इक्बाल गवंडी असेल, अशा अनेकांना आम्ही ज्या ज्या वेळा संधी उपलब्ध झाली त्या त्या वेळेला त्यांना काम करण्याची संधी दिलेली आहे. आणि मी या निवडणुकीमध्ये उभा राहायची माझी इच्छाही नव्हती. मी या सर्वांना सांगत होतो, मी का आता या इलेक्शन लढवणार नाही. म्हणजे व्यासपीठावरची मंडळी, मग आमचे दाजी असतील, संजय पाटील असतील, आमचे राजू इनामदार असतील, चव्हाण साहेब असतील, नसीर मुल्ला असतील, ही आणि आमचे मच्छिंद्रअण्णा असतील, या सर्व मंडळींनी हट्ट जत शहरामधले अनेक व्यापारी माझ्याकडे आले आणि तुम्ही नगराध्यक्षाला उभाच राहायला पाहिजे. अहो मी म्हटलं 1992ला मी सरपंच होतो, 1997पर्यंत मी सरपंचकी पद भोगलेले आहे. त्यानंतर माझा आणि जनतेचा कुठं डायरेक्ट टच नाही किंवा संपर्क आलेला नाही. आणि आज 28 वर्षानंतर मी परत जनतेसमोर मतं मागायला जाणं काय बरोबर नाही. आमच्या घरात एक दुर्दैवी घटना घडली वर्षापूर्वी, त्यामुळं मी नाराज होतो. आमच्या सुविधा पत्नी त्यांचं आकस्मिक निधन झालं, त्यामुळं राजकारण करायची माझी काय इच्छा बी नव्हती. आमचा चिरंजीव राजकारण करतोय, तो नगरपालिकेचा सदस्य होता, आज तो मार्केट कमिटी संचालक आहे. आणि परत मी राजकारणात यावं हा माझा काय मूड नव्हता, माझी इच्छाही नव्हती. आणि म्हणून मी सर्वांना सांगितले मी काय उभं राहणार नाही, माझी इच्छाही नाही आहे. आमच्या घरात दुर्दैवी घटना घडल्या, त्या माझी मानसिक मनस्थिती नाही. परंतु सर्वच मंडळी शहरातले व्यापारी ऐकायला तयार नाहीत. रुळावरनं एकदा घसरलेली गाडी जरची परत एकदा तुम्ही रुळावरती आणा आणि तुमच्याशिवाय ते आणणं शक्य होणार नाही. म्हणून सरकार एक वेळा तुम्ही एक वेळा उभं राहा. ह्या लोकांच्या, आमच्या मतदार, आमच्या मित्रांच्या आग्रहास्तव परत मी नाही होई म्हणत एक महिन्यानंतर यांनी आम्हाला आग्रह केला आणि नाविलाज असतो आम्ही या शहराच्या विकासासाठी परत एकदा त्यांना शब्द दिला आणि तुमच्यासमोर आज मतं मागायला आम्ही इथं आलेलो आहोत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझी शेवटचे इलेक्शन आहे, मी यापुढं नगरपालिकेच्या इलेक्शनला कधी उभारणार नाही. माझी आतापर्यंतची प्रथा आहे. मग नसीर साहेब असतील, बाकी असतील, आज सोसायटी गेली 40 वर्षे आपल्या ताब्यात होती.
यावेळेला सोसायटीचं इलेक्शन लागलं. काँग्रेसच्या असेच या माजी आमदार विक्रम सावंताच्या आडमुठी धोरणामुळं पॅनल लागलं तिथं. ते म्हणले, सुरेश 40 वर्ष माझ्याकडे सोसायटी आहे, 6 गावची मोठी सोसायटी आहे, 6000 मतदार आहे. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, तुमच्या घरातली फक्त एक सीट असलं तर तुम्ही आम्ही मिळून पॅनल करूया, अन्यथा तुम्ही आम्ही मिळून पॅनल करायचं नाही. ठीक आहे म्हटलं, आम्ही स्वतंत्र पॅनल लावलं, त्यांना 13-0 गेलं. स्वतः या आमदार आमदार होते त्यावेळेला त्यांची एकही सीट मिळून दिली नाही. 1500-1600च्या फरकान त्यांना आम्ही पराभूत केलेलं आहे. आणि म्हणून राजकारण काय निवडणुकी मला नवीन नाही आहे. या मतदार बंधू भगिनीचा माझ्यावर विश्वास आहे. लोक मला प्रेमान सरकार म्हणतात आणि त्या पद्धतीनं आज मी वागलेलो आहोत. या जत शहरामधले कुठलेही आमचे माता भगिनी असतील, आमचे तरुणदारी मंडळी, वडील मंडळी असतील, काम घेऊन आले की मी त्यांचं काम करतो. तुम्ही कुठल्या पार्टीचा कुठल्या पार्टीचा नाही आम्ही कधीही विचारलेलं नाही. त्या माणसाला मदत करणे हा आमचा धर्म आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही वागत आलेलो आहे. तुम्ही मंडळीने आमच्यावरती एवढं मोठं प्रेम केलेलं आहे. या जत शहरानं मला सरपंच पद दिलं. एकाच वेळा मी पंचायत सदस्य होतो, मार्केट कमिटीचा सभापती होतो. आज ही मार्केट कमिटीत आमचा चिरंजीव, पण मी कधी मार्केट कमिटीत पाय घालत नाही. सांगलीला मी माजी सभापती आहे मार्केट कमिटीचा, मी मार्केट कमिटीत जात नाही. सोसायटी आज आपल्या ताब्यात आहे. सोसायटीवाल्यांना विचारा, मी सोसायटी कधी जात नाही. ग्रामपंचायतीमध्ये सरपंच नसीर मुल्ला असल्यापासून आम्ही कधीही ग्रामपंचायतीमध्ये पाहिलं त्या त्या मंडळींना काम करण्याची मुभा आणि मोकळीक आम्ही त्यांना देतो. म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे की अजितदादा पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, या पॅनेल प्रमुखांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही घड्याळ्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून राष्ट्रवादीच्या घड्याळाला प्रचंड मतानं विजय करावं. परत एक वेळा आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी. आज या भागात ज्या गटारे नसतील, रस्ते नसतील, लाईट नसेल, अनेक समस्या आहेत, त्या निश्चितपणानं आपण सोडू. अजितदादांच्याकडंच या महाराष्ट्राच्या तिजोरीची चावी असल्यामुळं निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात निधी जगतापसाहेबांच्या माध्यमातून आपण खेचून आणू, या शहराचा कायापलट करू, ही कळकळीची मी आपल्याला विनंती करतो. आमच्या माता भगिनींनाही विनंती करतो की अजितदादांचे हात बळकट करायला या लाडक्या बहिणींनी धावून यायला पाहिजे. एकही मत इकडं तिकडं वाया न जाता जिथं अजितदादांचं घड्याळ आहे त्या घड्याळाच्या समोरील बटन दाबून या अजितदादांच्या घड्याळाच्या पॅनलला प्रचंड मतानं विजय करा, ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.